नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आजच्या आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण स्क्रीनवरती बघत आहात हे यूट्यूबचे सिम्बॉल आहे. आजकाल Youtube हे सर्वांच्या जीवनामध्ये एक अविभाज्य भाग बनून राहिलेला आहे. कारण काय, तर प्रत्येकजण आपापल्या आयुष्यामधला दिवसामधला काही ना काही वेळ यूट्यूबवरती खर्च करत असतो. कशामुळं, तर Youtube हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. कारण आपल्याला ज्या काही अडचणी येतात, काम करत असताना ज्या काही समस्या येतात, त्या समस्यांचं उत्तर देण्याचं काम Youtube जसं की गुगल करतं. गुगल देखील आपण प्रश्न विचारले, आपल्या अडचणी विचारल्या की गुगल आपले त्याचे उत्तर देतं. अगदी त्याच प्रकारे आपण वेगवेगळे काम करत असताना, कार्य करत असताना ज्या काही आपल्या अडचणी येतात त्या अडचणीचं समाधान करण्याचं काम हे Youtube करते मित्रांनो. आणि प्रत्येकजण त्याच्यामुळे यूट्यूबशी कनेक्टेड झालेला आहे. आता यूट्यूबवरती काय आहे तर यूट्यूबवरती काय नाही हाच मुख्य प्रश्न आहे. कारण ज्याला जे हवं आहे ते ते सगळ्या गोष्टी यूट्यूबवरती आहेत. म्हणून प्रत्येक जण अगदी लहान मुलापासून ते वयोवृद्धापर्यंत सर्वजण यूट्यूबवरती कनेक्टेड आहेत. आजकाल यूट्यूबवर बघतोय आपण की अनेक जण वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ बघत असतात. त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे व्हिडिओ असतात. शैक्षणिक व्हिडिओ असतील, करमणुकीचे व्हिडिओ असतील, लहान मुलांसाठी गेमिंगचे व्हिडिओ असतील. त्याचप्रमाणे एखादं काम करत असतो आपण, टेक्निकल विषयाचे व्हिडिओ असतील, असे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ असतात. आणि हे प्रत्येक प्रकारचे व्हिडिओ कोणाच्या ना कोणाच्या उपयोगाचे असतात आणि म्हणून प्रत्येक जण यूट्यूबशी कनेक्टेड झालेला आहे मित्रांनो. तर हे Youtube जगामधलं अतिशय खूप मोठं प्लॅटफॉर्म आहे की ज्याच्यावरती प्रत्येक जणाला एक्सप्रेस होता येतं. आणि असे अनेक यूट्यूबर लोक आहेत की जे यूट्यूबवरती आपलं स्किल हे जगासाठी उपयोगाला आणतात. आणि त्यापैकीच असे काही यूट्यूबर आहेत की सध्या ते जगामध्ये सगळ्यात नंबर एक आहे. कशामध्ये, तर त्यांचं Youtube चॅनल ग्रोविंगमध्ये, त्याचप्रमाणे त्यांची जी अर्निंग आहे त्या अर्निंगमध्ये सुद्धा ते जगामध्ये सगळ्यात नंबर एक आहे. तर असे जगात सगळ्यात नंबर एकचे यूट्यूबर ह्या दोन हजार पंचवीस मध्ये सध्या कोणते आहेत आणि त्यांचं Youtube चॅनल कोणतं आहे ते आज आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो. चला तर बघूयात जगात टॉपचे यूट्यूबर कोण आहेत ते. तर हे आहे मित्रांनो जगातील सध्या नंबर एक असलेलं Youtube चॅनल मिस्टर बीस्ट आणि हे आहे जगातील सगळ्यात नंबर एक चे सध्याचे यूट्यूबर. बघूयात आपण त्यांच्या चॅनल विषयीची माहिती. पहा, चॅनलचं नाव आहे मिस्टर बीस्ट आणि सबस्क्रायबर किती आहेत मित्रांनो, फोर हंड्रेड मिलियन सबस्क्रायबर्स आहेत आणि त्यांनी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आठशे पंच्याहत्तर. फक्त आठशे पंच्याहत्तर व्हिडिओमध्ये चारशे मिलियन सबस्क्रायबर्स कंप्लीट झालेले आहेत. तर Youtube चॅनल विषयी आपण अधिक माहिती जाणून घेऊया. काय म्हणतात ते, सबस्क्राईब फॉर अ कुकी.
New Mister Beast or Mister Beast gaming video every single Saturday at noon Eastern time. Accomplishments, त्यांनी ज्या काही गोष्टी अचीव केलेल्या आहेत त्या ह्या सर्व गोष्टी आहेत. बघा, raised dollar twenty crore to plant twenty crore trees, म्हणजे झाडं लावण्यासाठी त्यांनी तेवढे डॉलर कमवलेले आहेत. म्हणजे असं वेगवेगळे कार्य ते आपल्या या Youtube मधून जे अर्निंग होते ना, त्या अर्निंग मधून वेगवेगळे कार्य ते करत असतात. तर बघूयात आपण त्यांच्या या चॅनलवरती कशा प्रकारचे व्हिडिओ आहेत आणि त्या व्हिडिओला किती व्ह्यूज आलेले आहेत. बघा, हा आहे latest video Beast Neymar win dollar. त्यांचा या Youtube चॅनलवरती लेटेस्ट अपलोड केलेला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आहे मित्रांनो सेवन डे अगो, सात दिवसापूर्वीचा हा जो व्हिडिओ आहे त्याला किती व्ह्यू आले आहेत? Ninety seven million views. बघा, फक्त सात दिवसामध्ये नाईन्टी सेवन मिलियन व्ह्यूज आलेले आहेत. सत्तावीस मिनिटाचा हा व्हिडिओ आहे. कशाविषयी कशाविषयीचा व्हिडिओ आहे तर beat Neymar win five lakh dollar याच्याबद्दलचा तो व्हिडिओ त्यांनी अपलोड केलेला आहे गेमिंग मधला. तर त्याला फक्त सात दिवसामध्ये नाईन्टी सेवन मिलियन व्ह्यूज आलेले आहेत मित्रांनो. तर अशा प्रकारचे जबरदस्त व्ह्यूज या मिस्टर बीस्ट या Youtube चॅनलवरती या मिस्टर बीस्ट यांना येतात. आता त्याच्यानंतरचा त्याच्या अगोदरचा थ्री वीक्स अगोचा व्हिडिओ आहे, त्याला व्ह्यूज आलेले आहेत एटी टू मिलियन व्ह्यूज. अशा प्रकारचं हे जगात सगळ्यात जास्त व्ह्यूज येणार आणि ज्यांचे सगळ्यात जास्त सबस्क्रायबर आहेत असं सर्वात मोठं जगामधलं Youtube वर तर सध्या सर्वात मोठं अशा प्रकारचं हे मिस्टर बीस्ट नावाचा Youtube चॅनल आहे मित्रांनो. आणि हे आहे मिस्टर बीस्ट, हे या चॅनलवरले युट्यूबर आहेत. बघूया ते त्यांच्या चॅनलवरती कशा प्रकारचे व्हिडिओ अपलोड करतात ते. त्यांनी काय केलेलं आहे की प्रत्येक देशामधल्या ज्या तिथल्या स्थानिक भाषा आहेत, लोकल लँग्वेजेस आहेत, त्या लँग्वेजेसमध्ये त्या त्या ठिकाणी Youtube चॅनलवरती त्यांचे व्हिडिओ त्या त्या लोकल लँग्वेजवरती उपयुक्त उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यामुळे काय होतंय, प्रत्येकाला आपापल्या लोकल लँग्वेजमध्ये त्यांचे व्हिडिओ पाहायला मिळतात आणि म्हणून त्यांचे सबस्क्रायबर खूप वाढलेले आहेत. आता सबस्क्रायबर वाढण्याच्या पाठीमागं काही कारण आहेत मित्रांनो. त्याच्यामधलं सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे काय, सुरुवातीला देखील आता हे काय सगळं त्यांना एका दिवसामध्ये झालेलं आहे का किंवा एक दोन वर्षामध्ये झालेलं आहे का हे त्यांचं सक्सेस? नाही मित्रांनो. ज्याप्रमाणे प्रत्येक नवीन युट्यूबर काय करत असतो, आपल्या Youtube चॅनलवरती सबस्क्रायबर वाढण्यासाठी प्रयत्न करत असतो. त्यामध्ये अनेक प्रकारचे तो व्हिडिओ टाकून बघतो, वेगवेगळे थंबनेल्स तो त्यासाठी बनवतो, आणि वेगवेगळे पर्याय तो शोधत असतो. अगदी तशाच प्रकारे मिस्टर बीस्ट यांनी सुद्धा काय केलेलं आहे, आपलं चॅनल ग्रो करण्यासाठी वेगवेगळे पर्याय त्यांनी देखील वापरून बघितलेले आहेत मित्रांनो. तर त्यामध्ये त्यांनी काय केलं होतं, ज्याप्रमाणे एखादा नवीन युट्यूबर काय करतो, सबस्क्रायबर फॉर सबस्क्रायबर हा फॉर्म्युला वापरतो. म्हणजे काय, तर आपण एखाद्या Youtube चॅनल एखाद्याचं सबस्क्राईब जर केलं तर त्यांनी देखील आपलं Youtube चॅनल सबस्क्राईब करणे आणि अशा प्रकारे Youtube चॅनल ग्रो, नवीन युट्यूबर Youtube चॅनल ग्रो करण्याचा प्रयत्न करतात. आणि त्याच्यावरती जर आपण बघितलं तर टेलिग्रामवरती अशा अनेक ग्रुप्स असतात की ज्याच्यामध्ये एकमेकांना कोऑपरेट करण्यासाठी असं सब फॉर सब म्हणजे सबस्क्रायबर फॉर सबस्क्रायबर, म्हणजे आपण जर एखाद्याला सबस्क्राईब केलं तर तो देखील आपल्याला सबस्क्राईब करणार आहे, म्हणजे त्याचं पण चॅनल ग्रो होणार आहे आणि आपलं पण चॅनल ग्रो होणार आहे. अशा ट्रिक्स बरेच युट्यूबर, नवीन युट्यूबर वापरत असतात. परंतु त्याच प्रकारे मिस्टर बीस्ट यांनी सुद्धा सुरुवातीला हे टेक्निक त्यांनी सुद्धा वापरून बघितलं होतं, परंतु त्यांच्या लक्षात आलं ह्याच्यामुळे काय होणार आहे, आपलं चॅनल ग्रो होणार नाही. आपण जर एखाद्याचे चॅनल जर सबस्क्राईब केलं तर तो आपलं चॅनल सबस्क्राईब करणार आहे, परंतु त्याच्यामुळे व्ह्यूज काही वाढणार नाही, अदर नवीन सबस्क्रायबर काय वाढणार नाही आणि आपला जो व्हिडिओ आहे तो काही व्हायरल होणार नाही. म्हणून त्यांनी काय केलं, नवीन काहीतरी वेगळं Youtube वरती प्रेझेंट करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि त्याच्यामुळेच त्यांना नवनवीन गोष्टींचा शोध लागला आणि त्यामधून त्यांनी स्वतःचं चॅनल काय केलं आहे मित्रांनो, ग्रो केलं आहे. आणि म्हणून त्यांचे आज Youtube वरती चारशे मिलियन सबस्क्रायबर आहेत आणि जगातले सगळ्यात मोठे टॉपचे ते युट्यूबर आहेत आणि सगळ्यात मोठं टॉपचं Youtube चॅनल मिस्टर बीस्ट हे आहे मित्रांनो. आणि म्हणून आपण हा आज त्यांच्याविषयी व्हिडिओ बनवत आहोत, कारण आपण Youtube वरती वेगवेगळे व्हिडिओ बघतो, वेगवेगळे चॅनल्स बघतो, अनेक मोठमोठाले चॅनल्स आहेत इंडियामधले सुद्धा, परंतु जगातलं सगळ्यात मोठं चॅनल कोणतं आहे आणि जगातले सगळ्यात मोठे युट्यूबर कोण आहेत हे आपल्याला माहीत असावं, म्हणून आपण हा आजचा व्हिडिओ बनवत आहोत मित्रांनो. तर त्यांनी काय केलं मग, हे आपलं चॅनल ग्रो होण्यासाठी त्यांनी Youtube जे काही अल्गोरिदम वापरतं का नाही, त्या Youtube अल्गोरिदमचा वापर त्यांनी समजून घेतला की Youtube नेमकं कशा प्रकारचा अल्गोरिदम वापरत आहे, मग आपण कशा प्रकारचे व्हिडिओ अपलोड केले पाहिजेत हा त्यांनी अभ्यास केला, समजून घेतलं आणि म्हणून त्यांना Youtube अल्गोरिदम हॅकर असं सुद्धा बरेच जण म्हणतात. त्याचं कारण तेच आहे मित्रांनो की त्यांनी समजून घेतलं की Youtube ला नेमकं काय पाहिजे, Youtube नेमकं कशा प्रकारचे व्हिडिओ प्रमोट करते. कारण त्यांचे व्हिडिओ जर आपण बघितले तर सगळे व्हिडिओ हे आठ मिनिटापेक्षा जास्त असतात, म्हणजे मोठे व्हिडिओ ते बनवतात आणि त्याच्यामुळे काय होते तर त्यांचे जे व्हिडिओ आहेत ते ग्रो होतात.
त्यांचे व्हिडिओ काय होतात, खूप व्हायरल होतात मित्रांनो. तर अशा प्रकारचे हे मिस्टर बीस्ट हे जगातले सध्याचे सगळ्यात मोठे युट्यूबर आहेत आणि सगळ्यात मोठं त्यांचं Youtube चॅनल आहे मित्रांनो. आपण Youtube बघतो टी सिरीज, टी सिरीज नावाचं जे Youtube चॅनल आहे त्या चॅनलला देखील त्यांनी मागे टाकलेलं आहे. तर अशा प्रकारचे हे जगामध्ये सगळ्यात मोठे युट्यूबर आहेत. चला तर त्यांच्याविषयीच आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघितलेली आहे. तर हेच आहेत मित्रांनो ते जगातले सध्याचे नंबर एक चे YouTuber Mister Beast, YouTube sensation and philanthropic entrepreneur आहे आणि सक्सेसफुल बिझनेसमॅन देखील आहे. यांच्याबद्दलची सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तात्पुरता आज आपल्याला फक्त जगामध्ये सगळ्यात नंबर एक चे युट्यूबर आणि सगळ्यात नंबर एक चे Youtube चॅनल कोणतं आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण हे सगळ्यात नंबर एक चे जे युट्यूबर आहेत आणि त्यांचं जे मिस्टर बीस्ट हे Youtube चॅनल आहे यांच्याबद्दल सविस्तर माहिती, यांचा बॅकग्राऊंड कसा होता, त्यांनी कशा कशा प्रकारे यश यश मिळवलेलं आहे, ही सर्व माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय भारत. Be happy and be positive.